आता एक मोठी बातमी समोर आली. हल्लेखोर बिजॉय दासच्या अटकेवेळचा व्हिडिओ आता समोर आलाय. ठाण्यातील कासारवडवलीच्या लेबर कॅम्पमधून या हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलाय. लेबर कॅम्पमधील आरोपींच्या शोध मोहिमेचा व्हिडिओ हा पुढारी न्यूजच्या हाती लागलाय. त्यामुळे ठाण्यातील कासारवडवलीच्या लेबर कॅम्पमधून याला ताब्यात घेण्यात आला. लेबर कॅम्पमधील आरोपीच्या शोध मोहिमेचा व्हिडिओ देखील आता पुढारी न्यूजच्या हाती लागलाय. त्यामुळे आताची मोठी बातमी समोर आली. हल्लेखोर बिजॉय दासला मध्यरात्री अटक झाली आणि त्या संदर्भातला आता अटकेचा व्हिडिओ देखील समोर आला. लेबर कॅम्पमधील आरोपीच्या शोध मोहिमेचा व्हिडिओ आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. हल्लेखोर बिजॉय दास याच्या अटकेच्या वेळीचा व्हिडिओ हा आता समोर आलाय. याचे फुटेज आता समोर आले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजवरती. हल्लेखोर बिजॉय दासच्या अटकेवेळचा व्हिडिओ समोर आला आहे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित उपस्थितांची संख्या देखील पाहायला मिळत आहे. हल्लेखोर बिजॉय दासच्या अटकेवेळचा व्हिडिओ हा आता समोर आलेला आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत जोडले आहेत. निकेश, खरं तर तब्बल तीन दिवसानंतर हल्लेखोर बिजॉय दासला मध्यरात्री तीन वाजता अटक करण्यात आली आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओ देखील आता पुढारी न्यूजच्या हाती आला. या व्हिडिओ नेमकं चाललंय तरी काय?
वरती हल्ला करणारा जो आरोपी आहे बिजय दास हा हिरानंदानी मधल्या एका कॅम्पमध्ये लपल्याची माहिती जी आहे मुंबई गुन्हे शाखेला मिळालेली होती. त्या अनुषंगाने रात्री अडीच वाजता मुंबई शाखेची टीम जी आहे ती या लेबर कॅम्पमध्ये पोहोचलेली होती. त्याच दरम्यान या लेबर कॅम्पमध्ये असलेले जे काही लेबर आहेत त्यांची चौकशी जी आहे ती मुंबई गुन्हे शाखेकडनं करण्यात आली. प्रत्येकाला प्रत्येकाचे मोबाईल जे आहेत ते पोलिसांकडनं तपासले गेलेले, त्या आरोपीचे फोटो जे आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना दाखवण्यात आलेले आहेत. संपूर्ण माहिती जी आहे ती या कर्मचाऱ्यांकडनं घेण्यात आलेली होती. तेव्हाचा हा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. मात्र जर आपण हा संपूर्ण जर तपास पाहिला तर एका मोबाईल टॉवरच्या माध्यमातून या आरोपीचा शोध जो आहे तो लागलेला आहे. हा जो संबंधित जो आरोपी आहे तो एक ट्रान्झॅक्ट काम का हिरानंदानी इस्टेटमध्ये काम बिगारी काम करणारा हा मजूर आहे याची माहिती फक्त खरं तर गुन्हे शाखेला मिळालेली होती आणि त्याच अनुषंगाने गुन्हे शाखेने तपास केला होता आणि गुन्हे शाखेची टीम जी आहे ती या हिरानंदानी इस्टेट या ठिकाणी पोहोचली होती आणि त्याच तपासादरम्यान हा आरोपी जो आहे या कॅम्पच्या मागे जे एक घनदाट जंगल आहे, झाडी झुडपं आहेत, त्या झाडी झुडपामध्ये लपलेला असल्याचं हे पोलिसांना आढळून आल्याच्या नंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि आता त्याची रवानगी जी आहे ती खार पोलीस ठाण्यामध्ये घे करण्यात आलेली आहे. आता सध्या या आरोपीची चौकशी जी आहे ती सुरू आहे आणि ही संपूर्ण माहिती घेतल्याच्या नंतर संपूर्ण प्रकरण काय आहे, कुठल्या उद्देशाने चाकू हल्ला करण्यात आला याची संपूर्ण माहिती जी आहे ती पोलिसांकडून आता थोड्या वेळातच देण्यात येणार आहे. करण
निकेश, खरं तर हल्लेखोराला ताब्यात घेण्यात आलंय, मात्र त्या ठिकाणचा जो व्हिडिओ आता पुढारी न्यूजच्या हाती लागला त्या ठिकाणी उपस्थितांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. याबाबतची काय माहिती आहे?
नक्कीच ज्या ठिकाणचा हा व्हिडिओ आहे, ज्या ठिकाणी हा आरोपी लपून बसला होता त्या ठिकाणी मोठमोठे बांधकाम सुरू आहेत, मोठमोठे लेबर जे आहेत ते या ठिकाणी असतात आणि ह्या लेबर राहण्यासाठी एक लेबर कॅम्प जो आहे तो बनवण्यात आलेला होता. आणि ज्या वेळेला पोलीस या आरोपीचा तपास करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले होते त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे. खरं तर ह्या लेबर कॅम्पमध्ये जे काही कर्मचारी होते त्यांना मध्यरात्री पोलिसांकडनं उठवण्यात आलं, संपूर्ण माहिती जी आहे ती घेण्यात आली, ह्या आरोपीचा फोटो जो आहे तो दाखवण्यात आला, प्रत्येक लेबरचा मोबाईल जो आहे तो तपासण्यात आला. या लेबरकडनं आणखीन काही माहिती मिळते का याचा तपासाच्या अनुषंगाने ह्या संपूर्ण तपास जो आहे तो पोलिसांकडनं करण्यात आल्याचा हा व्हिडिओ जो आहे तो समोर आलेला आहे. कारण.
अगदी निकेश, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.